आज आपण एकदम बाहेरच्यासारखे घरच्या घरी मस्त असे वेगळ्या वेगळ्या कलरचे कलरफुल पापड कसे बनवायचे हे बघणार आहेत. आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पापड बनवण्यासाठी इथं मी दोन वाट्या बारीक साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा अगोदर वाटीने किंवा ग्लासने मोजून घ्यायचा, त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायला अंदाज येतो. आणि लगेच आपल्याला हा साबुदाणा आता दोन वेळा चांगला धुवून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथं मी दोन वेळा साबुदाणा चांगला धुवून घेतला आहे. त्याच्यामध्ये आता पाणी घालायचं आपल्याला. साबुदाणा बुडून इतपत पाणी घालायचं आणि सहा तास साबुदाणा आपल्याला भिजत ठेवायचा आहे किंवा रात्रभर साबुदाणा भिजत ठेवला तरीसुद्धा चालेल. तर हे पहा, मी त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. झाकण ठेवायचं आणि सहा तासासाठी साबुदाणा बाजूला ठेवून देऊया. झाकण ठेवून मी सहा तास साबुदाणा भिजत ठेवलेला. तर लगेच आपण झाकण काढून साबुदाणा कसा भिजला आहे ते पाहूया. आणि मस्त साबुदाणा भिजलेला आहे. तर लगेच एखाद्या चम्मचनी साबुदाणा चांगला मोकळा करून घ्यायचा. आणि हे पहा, मस्त मऊ साबुदाणा झालेला आहे. असं चांगला मऊ साबुदाणा भिजला पाहिजे. सगळा साबुदाणा मी चांगला मोकळा करून घेतलेला आहे. तर थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवून देऊया आणि साबुदाणा शिजवून घेण्यासाठी पाणी गरम करायला ठेवायचं आहे आपल्याला. तर मी त्याच्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला सहा वाट्या पाणी घालायचं आहे. सुरुवातीला सहा वाट्या पाणी घालायचं आणि बाजूलासुद्धा थोडंसं पाणी गरम करून ठेवायचं, म्हणजे आपल्याला लागलं की त्याच्यामध्ये पटकन पाणी घालता येतं. हे पहा, मी कढईमध्ये सहा वाट्या पाणी घातलेलं आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आणि फुल गॅसवर पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं म्हणजे पटकन पाणी गरम होतं. झाकण ठेवून मी पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तर लगेच आता झाकण काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये भिजवून ठेवलेला साबुदाणा घालायचा. पाणी एकदा चांगलं गरम झालं की गॅस थोडासा कमी करायचा आणि सगळा साबुदाणा त्याच्यामध्ये घालायचा. बारीक साबुदाणा आहे त्यामुळे जास्त वेळ लागत नाही शिजायला. तर हे पहा, मी सगळा साबुदाणा कढईमध्ये घातलेला आहे. सगळं चांगलं एक वेळा मिक्स करून घ्यायचं. हे पहा, मी मिक्स करून दोन तीन मिनटं मध्यम गॅसवर साबुदाणा शिजवून घेतला आहे. तर इथं थोडंसं मला मिश्रण घट्ट वाटते, त्याच्यामध्ये मी गरम करून ठेवलेलं दोन वाट्या पाणी घालते. पाणी घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर पाणी घालून मी चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि अजूनही थोडंसं मला मिश्रण घट्टच वाटतंय, तर अजून मी दोन वाट्या पाणी त्याच्यामध्ये घालते. तर हे पहा, मी परत त्याच्यामध्ये दोन वाट्या पाणी घातलेले आहे. तर आपण सुरुवातीला सहा वाट्या पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये आणि नंतर चार वाट्या पाणी घातलेलं आहे. तर सगळे मिळून मी ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत दहा वाट्या पाणी घातलेलं आहे. दोन वाट्या साबुदाण्यासाठी आपल्याला बरोबर दहा वाट्या पाणी लागलेलं आहे.
ज्या वाटीने तुम्ही साबुदाणा मोजून घेता त्याच वाटीने तुम्ही दोन वाट्या साबुदाणा असेल तर दहा वाट्या पाणी घाला, त्याच्यामध्ये एकदम बरोबर मिश्रण होतं. ह्याच्यामध्ये आपल्याला आता पाणी घालायची गरज लागणार नाही. पाणी घालून मी सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथं आता त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया आणि मध्यम गॅसवर नऊ ते दहा मिनटं मिश्रण चांगलं शिजवून घेऊया. बारीक साबुदाणा आहे त्यामुळे जास्त वेळ लागत नाही शिजायला, फक्त नऊ दहा मिनटं लागतं. तर दहा मिनटं मिश्रण आपण शिजवून घेऊया. तर हे पहा, इथं मी दहा मिनटं मिश्रण चांगलं शिजवून घेतलेलं आहे आणि साबुदाणासुद्धा चांगला शिजलेला आहे. तर इथं गॅस बंद करायचा आणि गॅसवरून कढई खाली उतरून घ्यायची. आणि हे पहा, मस्त मिश्रण झालेलं आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. तर इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि आता गॅसवरून मी कढई खाली उतरून घेते. आणि आपण आज मस्त कलरफुल पापड बनवणार आहेत. त्याच्यासाठी आपल्याला दोन बाउलमध्ये मिश्रण काढून घ्यायचं आहे. आपण चार कलरचे पापड बनवणार आहेत, पण एकदम चारही कलर मिक्स करून ठेवायचे नाही. अगोदर दोन कलर मिक्स करून घ्यायचे आणि नंतर दोन कलर. तर हे पहा, मी दोन्ही बाउलमध्ये मिश्रण काढून घेतलेलं आहे. लगेच आता त्याच्यामध्ये आपल्याला कलर घालायची. तर अगोदर मी हिरवा आणि लाल कलर घेतलेला आहे आणि अगदी थोडासा कलर घालायचा, जास्त नाही, एक चिमूटभरपेक्षा सुद्धा कमी घालायचा. हे पहा, मी किती थोडासा कलर घेतलेला आहे, ह्याच्यापेक्षा जास्त बिलकुल कलर घालायचा नाही. कलर घालायचा आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. खूप मस्त पापड तयार होतात, अगदी बाहेरच्यासारखे. बाहेरसुद्धा आपल्याला असे कलरफुल पापड मिळतात किंवा असे पापड आमच्याकडे घरामध्ये मुलीचं लगीन ठरलं की रुखवत देण्यासाठी बनवतात पापड किंवा कुरडया असे भरपूर बनवतात वेगळ्या वेगळ्या कलरचे. तर तसेच तुम्हाला मी आज पापड बनवून दाखवणार आहे. आणि हे पहा, मी किती थोडासा कलर घातलेला तरीसुद्धा किती छान कलर आला आहे. त्यामुळे जास्त कलर घालायचा नाही, अगदी थोडासा कलर घालायचा. आणि घातलेले दोन्ही कलर मी चांगले मिक्स करून घेतलेले आहेत. लगेच ह्याचे आपल्याला आता पापड बनवायला घ्यायचे आहेत. बाउलमध्ये असं जास्त वेळ मिश्रण ठेवायचं नाही. मिश्रण जर गार झालं तर त्याचे आपल्याला चांगले पापड बनविता येत नाहीत. आणि शिल्लक राहिलेलं जे मिश्रण आहे त्याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे गार होणार नाही. तर हे पहा, मी त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि आता लगेच आपण पापड बनवायला घेऊया. पापड बनवण्यासाठी मी प्लास्टिक टाकलेलं आहे आणि प्लास्टिकवर सगळे पापड मी आता बनवते. आणि हे पहा, अशा पद्धतीने मस्त छोटे छोटे पापड बनवून घ्यायचे. खूप मस्त पापड तयार होतात. तर आपल्याला सगळे पापड असेच बनवून घ्यायचे. तर अगोदर मी हिरव्या कलरचे सगळे पापड बनवून घेते. बाउलमध्ये मिश्रण काढून घेतलं की त्याचे पटपट पापड बनवून घ्यायचे.
जास्त वेळ जर तसं मिश्रण ठेवलं आणि गार झालं तर त्याचे पापड आपल्याला असे पटापट बनविता येत नाहीत, त्यामुळे गरम आहे तोपर्यंत छान असे पापड बनवून घ्यायचे. तर हे पहा इथं मी हिरव्या कलरचे सगळे पापड बनवून घेतलेले आहेत. तर लगेच आता आपण लाल कलरचे पापड बनवून घेऊया. अगोदरचे पापड आपण बनवले तसेच हे सुद्धा आपल्याला पापड बनवून घ्यायचे आहेत. मिश्रण खूप मस्त झालेलं आहे, त्यामुळे पटपट पापड बनवता येते. तर हे पहा मी लाल कलरचे सुद्धा सगळे पापड बनवून घेतलेले आहेत आणि राहिलेले पापडसुद्धा आपल्याला अशा पद्धतीनेच बनवून घ्यायचे आहेत. तर मी परत तेच बाऊल साफ करून घेतले तर आणि त्याच्यामध्ये मिश्रण काढून घेतलेलं आहे. मिश्रण काढताना मी दाखवलं नाही, व्हिडिओ खूप मोठा होतोय त्यामुळे. आणि आता त्याच्यामध्ये घालण्यासाठी मी ऑरेंज आणि पिवळा कलर घेतलेला आहे. कलर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, पण अगदी थोडासा कलर घालायचा, जास्त नाही. कलर घातला की परत आता चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आणि लगेच ह्याचेसुद्धा आपल्याला आता पापड बनवून घ्यायचे आहेत. तर हे पहा मी सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर लगेच ह्याचे आपण पापड बनवून घेऊया. अगोदरचे पापड बनेपर्यंत मिश्रण जर थोडंसं गार झालं तर परत थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे असे छान पापड बनवता येतात आणि पटपटसुद्धा बनवून तयार होते. तर आणि राहिलेले सगळे पापड मी अशा पद्धतीने बनवून घेते. बऱ्याच ठिकाणी मुलीचं लग्न ठरलं की अशा पद्धतीने रुखवत देण्यासाठी कलरफुल कुरडया पापड बनवतात. आमच्याकडे सुद्धा अशा पद्धतीने पापड कुरडया बनवले जातात. आणि हे पहा राहिलेले सगळे पापड मी बनवून घेतलेले आहेत आणि थोडेसे पापड मी कलर न टाकता सुद्धा बनवलेले आहेत, म्हणजे आपला तो सुद्धा पांढरा एक कलर तयार होतोय. आणि सगळे पापड मी बनवून घेतलेत आणि किती छान दिसतेत पहा, खूप मस्त दिसतेत पापड. तर हे पापड आपल्याला आता दोन दिवस उन्हामध्ये चांगले वाळून घ्यायचे. तर हे पहा इथं मी दोन दिवस पापड उन्हामध्ये वाळून घेतलेले आहेत आणि चांगले कडक पापड वाळून घेतलेले आहेत. पापड उन्हात चांगले वाळून घ्यायचे म्हणजे भरपूर दिवस टिकतेत, खराब होत नाहीत. आणि आता हे पापड रुखवत देण्यासाठी पॅकिंग कसं करतात ते तुम्हाला मी दाखवते. आमच्याकडे रुखवत देण्यासाठी जसं पॅकिंग करून देतात तसेच तुम्हाला मी थोडेसे पॅकेट पॅकिंग करून दाखवते. तर हे पहा मी पांढरे कलरचे पापडसुद्धा थोडेसे बनवलेले आहेत. तर मी आता पापड पॅकिंग करण्यासाठी अशा पद्धतीच्या पिशव्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला हे पिशव्या कोणत्याही दुकानात आरामात भेटत्यात. आणि ह्या पिशव्यामध्ये आपल्याला सगळे पापड भरून घ्यायचे तर वेगळे वेगळे. तर हे पहा असे आपल्याला वेगळे वेगळे पिशव्यामध्ये पापड भरून घ्यायचे आणि पापड भरून झालं की पिशवी बंद करून घ्यायची. आणि किती मस्त दिसतेत पापड पहा, खूप मस्त दिसते तर. आणि अशा पद्धतीनेच आपल्याला सगळे पॅकेट बनवून घ्यायचे आहेत. ह्याच्या अगोदरसुद्धा मी वाळवण रेसिपीचे व्हिडिओ भरपूर अपलोड केलेले आहेत, तर नक्की बघा.
आमच्याकडे मुलींचं लग्न ठरलं की रुखवत देण्यासाठी भरपूर काय काय पदार्थ बनवतात. तुमच्याकडे काय काय बनवतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हे पहा, इथं मी सगळे पॅकेट बनवून घेतलेले आहेत आणि किती छान दिसतेत पहा. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पॅकेट बनवून घेऊ शकता, खूप मस्त दिसते. तर तर थोडेसे पापड तुम्हाला आता मी तळूनसुद्धा दाखवते किती छान फुगतेत. पापड तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेले आणि तेल गरम झालं की त्याच्यात थोडेसे पापड सोडायचे. तेलात पापड सोडले की किती छान पापड फुगलेत पहा. खूप मस्त पापड फुगलेले आहेत आणि खुसखुशीतसुद्धा झालेले आहेत. तर थोडेसे पापड मी असेच तळून घेते. तुम्हाला जर कलर न टाकता पापड बनवायचे असले तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता. दोन वाट्या साबुदाणा घेतला तर त्याच्यासाठी दहा वाट्या पाणी घालायचं. एकदम मस्त पापड तयार होते तर आणि खूप मस्त लागतेत खायला. तर हे पहा, इथं मी थोडेसे पापड तळून घेतलेले आहेत आणि किती मस्त झालेत पहा. खूप छान फुगलेले आहेत आणि खुसखुशीतसुद्धा झालेले आहेत. तुम्हाला मी एक पापड तोडून दाखवते. एकदम हलके पापड झालेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही एक वेळा तरी पापड नक्की बनवून बघा आणि कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.